टिप नंबर 1, डोसा जर तव्याला चिटकत असेल तर पोहे खाण्याचा चमचा असतो, ते 2 चमचे गव्हाचे पीठ डोस्याच्या बॅटरमध्ये मिक्स करा, डोसा तव्याला चिटकणार नाही. टीप नंबर 2, मोड आलेली मटकीचा वास जर उबट येत असेल तर मटकी मीठ लावून ठेवावी, त्याने वास कमी होतो. टीप नंबर 3, वरणाची डाळ कुकरला शिजवताना त्यामध्ये कढीपत्त्याची पाने टाकावी, त्यामुळे वरणाला अप्रतिम अशी चव येते. टीप नंबर 4, अंडे ताजे आहे की शिळे हे ओळखण्यासाठी एका भांड्यात पाणी घालायचे, त्यात अंडी सोडावे. अंडे ताजे असल्यास ते पाण्यात तळाशी जाऊन आडवे होते, शिळे असल्यास पाण्यात उभे राहते, तसेच अंड खराब असल्यास पाण्यात वर तरंगते. टीप नंबर 5, गाजर जास्त दिवस टिकण्यासाठी त्याची दोन्ही साईडची टोके कापून प्लास्टिकच्या बॅगेत ठेवून फ्रीजमध्ये ठेवावे, गाजर जास्त दिवस टिकतात. टीप नंबर 6, फ्रीजमधल्या गोष्टी गरम करून घ्यायच्या असतील तर त्या आधी फ्रीजमधून बाहेर काढून ठेवाव्यात आणि थोड्या वेळाने गरम कराव्या, त्यामुळे गॅसचा कमी वापर होतो व गॅसची बचत होते. टीप नंबर 7, काजू व इतर ड्रायफ्रूट्समध्ये कीड लागू नये म्हणून डब्यात 2-3 लवंग टाका, ड्रायफ्रूट जास्त दिवस टिकतात. टीप नंबर 8, भरतासाठी वांगे भाजताना मंद अग्नीवर भाजल्यास ते टणक व चिवट होते, याकरता ते प्रखर अग्नीवर भाजावे, भरताला छान चव येते. जर ह्या किचन टिप्स तुम्हाला उपयुक्त अशा वाटल्या असतील तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.